आपण पाहत आहात SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्या सोबत.
राजाभाऊ गुळीत आपलं एक 2 मिनिटात मनोगत व्यक्त करतील.
गेल्या 55 वर्षापासून जे होलार समाजाची मागणी होती, सांगोला तालुक्यात होलार समाजाला बसायला उठायला एक समाज मंदिर असावं. बापू, प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आम्ही मागणी करायचं आमदार साहेबाला, आमदार साहेब आम्हाला जागा दाखवायचं आणि निवडणूक झाली का ती जागा आम्हाला मिळायची. असं जवळजवळ आहे नाही 30-35 वर्ष गेली. पूर्वी दीपक आबा आमदार होतं, गणपतराव होते, दोघांनी मिळून एक समाजाची बैठक लावली रेस्ट हाऊसला आणि त्यावेळेस सांगितले की बाबा तुम्ही पैसे वर्गणी करून पैसे गोळा करा, जागा विकत घ्या आणि जागा विकत घेतली का तुम्हाला आम्ही निधी देऊ. पण बापून जागेसहित निधी दिला आणि असा निधी दिला नाही, समाजातल्या कुठल्याही जी आम्ही पाठपुरावा करणारी मंडळी आहे कुणाचाही एक रुपया जाहिरातला सुद्धा देणार, असं जाहिरात काढायला सुद्धा समाज बांधवाचा एक रुपया गेला नाही. त्यामुळे आहे नाही बापू, तुमचा हा समाज 100 वेळा ऋणी आहे. गेले वारंवार आम्ही जे मागणी करतो होतो ती मागणी झाली मान्य. दुसरा विषय मुख्यमंत्र्याच्या बैठकीचा, भविष्यात आहे नाही होलार समाजाला आर्थिक विकास महामंडळ अभ्यास आयोग नेमायसाठी बापू त्या प्रयत्नात आहे. आपण पत्रव्यवहार केला आहे बापू, ती एक बैठक आम्हाला लवकरात लवकर मार्गी लावून होलार समाजाच्या जर महामंडळाचा विषय मार्गी लागला तर होलार समाजाच्या तरुणांना रोजगार मिळेल, समाज बळकट होईल, एवढी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमचं अंतकरणापासून आभार मानतो जे आम्हाला समाज मंदिराला इथं समाज सांस्कृतिक भवनाला असा भरीव निधी आणि शहरात 5 गुंठ जागा दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार व्यक्त करतो.
हो, या घेऊया काय
Yes sir.
Nitin Parsane.
असं नाही, असं तेवढे का असं नाही करावं ते की आपणच आहे ते आहेत म्हणजे आपणच आहे. नाही, नाही.
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातील होलार समाजाच्या वतीनं आदरणीय आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील या असणाऱ्या 35,000 होलार समाजाचं स्वातंत्र्यापासूनचं जे दुखणं ऐकलं आणि सांगोला शहरात एक सांस्कृतिक भवन, अभ्यासिका, MPC MPC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुसज्ज असे एक कोटीचं समाज भवन व 5 गुंठ जागा देऊन होलार समाजाला जी मदत केलेली आहे त्याची या ठिकाणी उतराई म्हणून किंवा 2024ला बापूंना आमदार करण्यासाठी म्हणून या ठिकाणी समस्त होलार समाज गोळा झालेला आहे. तर समस्त होलार समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी आमदार शहाजी बापू पाटील यांचा खूप खूप आभार मानतो व त्यांचा सत्कार या ठिकाणी समस्त होलार समाजाच्या वतीनं करण्यासाठी विविध गावातून LB Kangar साहेब आहेत, राजाभाऊ गुळीक आहेत, विवेक आयवळे सर आहेत, कडलाचे सरपंच दिगंबर आहेत.
या काम अनेक वर्ष आपलं रखडलेलं होतं, ते काम पूर्ण करण्याची परमेश्वरानं मला संधी दिली, समाज बांधवांनी मला संधी दिली, त्याबद्दलही तुम्हा सर्वांचं मनापासून मी आभार. कोणती ही सत्ता हे उपभोगाचं साधन नाही, ही समाजसेवेचं साधन आहे. ही संकल्पना या खुर्च्या तयार करत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना आणि म्हणून आपल्याला जनतेच्या मतातूनच मिळालेली सत्ता ती पुन्हा जनतेच्या सेवेतच रूपांतरित झाली पाहिजे या जाणीवेतून मी हे काम केलेलं आहे. या व्यक्तिगत माझा कोणताही अहंकार नाही, परंतु या समाजाची अनेक वर्षाची ही मागणी पूर्ण करण्याची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळं मला एक संधी मिळाली आणि ती मी पूर्ण केली. अजूनही या समाज मंदिराला भविष्यात लागले तर अजून 1 कोटी 2 कोटी रुपये आपण निधी करू. फक्त समाज मंदिर न राहता या ठिकाणी कमीत कमी 20-25 खोल्या व्यवस्थित, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागात मुली मुलं शिकायला सांगोल्याला येत आहेत आणि त्यांची कुठं सोय होत नाही, अशा मुलामुलींची गरजूंची त्या ठिकाणी सोय होईल, ते इथंच राहून सांगोल्याचं शिक्षण पूर्ण करतील, अशाही संकल्पना आपण सर्वजण मिळून राबवू. माझा सत्कार केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.